कोणाला वाशीला जायला लागत होता दहीहंडीसाठी, कोणाला ठाण्याला जायचं होतं, कोणाला ऐरोलीमध्ये जायचं. या एक विचार करून आम्ही इथलेच आपले कार्यकर्ते आणि विचार केला आपल्या आणि आम्ही एक गावामध्ये दहीहंडी करण्याचा ध्यास घेतला. आणि ते कारण की गावातले लोक याचा लाभ घेतील आणि ते आपण पाहत आहेत नागरिक इथले जे इथले स्थानिक लोक आहेत, इथले इतरही भाषिक आहेत, तेही या दहीहंडीचा लाभ घेतात आणि असाच लाभ घेत राहतील आणि सर्वांना चांगल्या पद्धतीने या दहीहंडीचा लाभ घेता येईल. आणि असाही यापुढं आमच्या गावाला सुख शांती लाभो, आरोग्य सुखदायक हो, हीच ईश्वर चरणी प्रार्थना करतो. नवी मुंबईकरांना आव्हान एकच करणार आहे मी की आपण नवी मुंबईमध्ये आपल्याला पाण्याची, नाईक साहेबांच्या आशीर्वादाने पाण्याची आपल्याला टंचाई नाही आहे, पण आपण सर्व नवी मुंबईकरांनी पाणी वाचवावं आणि पाण्यापासून पाणी वेस्टेज करू नये, कारण आपण सर्वकडे पाहता पाऊस पडत नाही, म्हणून आपण सर्व नवी मुंबईकरांनी पाण्याची बचत करावी. कोणीही आपल्या पाण्याचा गैरउपयोग करू नये.
आला रे आला, गोविंद आला, आला रे आला, गोविंद आला.
गोविंद बोला हरी गोपाळ बोला, गोविंद बोला हरी गोपाळ बोला, राधा रमण हरी गोपाळ बोला, राधा रमण हरी गोपाळ बोला, गोविंद बोला हरी गोपाळ बोला. साई साई राधे श्याम गोविंद राधे, साई राधे बोला साई राधे, साई साई राधे श्याम गोविंद राधे, साई राधे बोला साई राधे, साई राधे बोला साई राधे, साई राधे बोला साई राधे.
बोल बजरंग अरे बोल बजरंग अरे बोल बजरंग अरे बोल बजरंग.